तुम्हाला टोल नाक्यावरचं टॉयलेट अस्वच्छ दिसलं का? मग फोटो काढा आणि मिळवा एक हजार रुपये. ही भन्नाट सरकारी योजना काय आहे, जाणून घेऊयात थोडक्यात. महामार्गावरून प्रवास करणाऱ्यांसाठी एक खुश खबर आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत एक भन्नाट योजना सुरू केली आहे. यानुसार तुम्हाला कोणत्याही N H A I toll प्लाझावरील शौचालय अस्वच्छ दिसल्यास त्याचा फोटो काढून तुम्ही थेट एक हजार रुपयांचा फास्टॅग रिचार्ज मिळवू शकता. यासाठी तुम्हाला फक्त राजमार्ग यात्रा ॲप डाउनलोड करून त्यावर त्या अस्वच्छ शौचालयाचा जिओ टॅग केलेला फोटो अपलोड करायचा आहे. तक्रार खरी असल्याचे आढळल्यास तुमच्या फास्टॅगमध्ये एक हजार रुपये जमा केले जातील. मात्र ही योजना एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत सुरू राहणार आहे. त्यामुळे पुढच्या वेळी प्रवासात अस्वच्छता दिसल्यास तक्रार करून तुम्हीही बक्षीस मिळवू शकता. एन एच ए आयची ही स्वच्छता आणि बक्षिसाची कल्पना तुम्हाला कशी वाटली? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच फायद्यांच्या बातम्यांसाठी Thodkyaatला नक्की फॉलो.